पुणे जिल्ह्यातील लोणावळा शहरातील पर्यटकांचं प्रमुख आकर्षण असलेले भुशी धरण हे तुडुंब भरून वाहत असल्याची हे तुडुंब भरून वाहत असतानाच या धरणाच्या पाण्यात एकाच कुटुंबातील 5 जण बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. या बुडाल्यांमध्ये 4 ते 13 वर्ष वयोगटातील 3 मुली, एक मुलगा आणि एका महिलेचा समावेश आहे. दरम्यान या घटनेतील एका मुलीला राहुरी फॅक्टरी येथील मूळचे रहिवासी असलेले डॉक्टर सचिन विटनोर आणि त्यांच्या एक डॉक्टर मित्राला वाचवण्यात यश आलंय. पुण्यातील हडपसर येथील सय्यदनगरमधील अन्सारी कुटुंबातील काही जण रविवारी भुशी धरणावर गेले होते. त्यावेळी धरणाच्या मागील बाजूस असणाऱ्या धबधब्याखाली भिजण्यासाठी म्हणून हे सर्वजण त्या ठिकाणी गेले. पण दुपारच्या सुमारास या धबधब्याच्या प्रवाहात उतरले आणि पाण्याच्या प्रवाहाचा वेग वाढल्याने या कुटुंबातील एकूण 10 जण पाण्यासोबत धरणाच्या मुख्य डोहात वाहून गेले. दरम्यान यातील 5 जणांना पाण्यातून बाहेर पडण्यात यश मिळालं. मात्र 4 ते 13 वर्ष वयोगटातील 3 मुली, एक मुलगा यांच्यासह अन्य एक महिला पाण्यासोबत वाहून गेली. राहुरी फॅक्टरी येथील मूळचे रहिवासी आणि पुणे स्थित डॉक्टर सचिन विटनोर तसेच त्यांचे हैदराबाद येथील मित्र डॉक्टर श्रीनिवास गंधारे हे आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी ट्रिपला गेले होते. त्यावेळी एक मुलगी धरणाच्या पाण्यात वाहून जात असताना या डॉक्टरांनी तिला कसंबसं बाहेर काढलं. यावेळी त्या मुलीचे हार्टबीट थांबल्याने दोघांनी तिला CPR आणि माउथ टू माउथ ब्रिदिंग देऊन जीवनदान दिलंय. त्यामुळे डॉक्टर विटनोर आणि त्यांच्या मित्राच्या धाडसी कार्याचं कौतुक होत आहे. Bureau report, news today 24, Lonavala, Pune.